त्याचं अस्तित्व लपवून ठेवण्यास मदत केली, त्या लोकांचं सुद्धा आम्ही गुन्हेगारी रेकॉर्ड काढत आहोत आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल. या ठिकाणी आणखी असं पण सांगायचं आहे की इतरही जे कोणी आरोपी आहेत ते आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे, ते ज्या ज्या ठिकाणी लपून बसले आहेत त्या ठिकाणी त्यांना आसरा देणाऱ्या सर्व लोकांचं सुद्धा रेकॉर्ड काढण्याचं आम्ही काम चालू केलेलं आहे. काही ठिकाणी आमच्या टीम पोहोचल्या होत्या, त्या ठिकाणी ते आरोपी होते, पण नंतर त्या ठिकाणून ते निघून गेले. त्या ठिकाणचे जे त्यांना आसरा देणारे लोक आहेत त्या लोकांवर सुद्धा त्या त्या ठिकाणी जे लोकल पोलीस स्टेशन्स आहेत त्यांच्यामार्फत माहिती काढली जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण 8 तपास पथकं पाठवलेली आहेत आणि सर्व महाराष्ट्रातले पोलीस यामध्ये आपल्याला मदत करत आहेत. त्यामुळे जे आरोपी अजूनही फरार आहेत त्यांना जे आसरा देणारे लोक आहेत त्यांना सुद्धा याच्यामध्ये एक वॉर्निंग देण्याचा, या माध्यमातून वॉर्निंग देऊ इच्छितो. त्यांना सुद्धा आम्ही या गुन्ह्यामध्ये आसरा देण्याचं जे कलम आहे त्याच्यामध्ये घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा जो गुन्हा होता आणि अतिशय गंभीर असा कट केला होता, त्यातला आरोपी अटक करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. गुन्ह्याचा प्रगती चालू आहे, तपास अतिशय वेगाने पुढे पुढे जात आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करू इच्छितो की गुन्ह्याचा तपास योग्य दिशेने चालू आहे, त्यामुळे आपण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शहरामध्ये जी शांतता आहे ती शांतता अबाधित ठेवावी. काही घटकांचा कदाचित असा हेतू असू शकतो की निष्कारण काहीतरी अफवा उठवाव्यात. काल जसं आपण बघितलं, जवळजवळ सगळ्याच अफवा या खोट्या अफवा होत्या आणि त्या खोट्या अफवा उठवून गुन्ह्याचा तपास कसा लांबवता येईल असा या क्रिमिनल लोकांचाच हा हेतू असतो. त्यामुळे जनतेने यांच्यावर कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये आणि आपल्या शहरातली जी शांतता, कायदा सुव्यवस्था आहे ती कायम राखावी, असं सुद्धा आवाहन मी या ठिकाणी करू इच्छितो. कॅमेरा पुढे दिसतात तुमच्या म्हणण्यावर, तर यांच्या मागे कट कारस्थान करण्यामागचे सुद्धा काही आरोपी असू शकतात.
हो हो.
या आरोपींना चिथावणी देणारे किंवा यांना हा गुन्हा करण्यास भाग पाडणारे किंवा यांना या गुन्हा करण्याची सुपारी देणारे असे सुद्धा लोक असू शकतात. आता जसे जसे आपल्याला आरोपी अटक होतील, त्यामुळे मी जे आपल्याला म्हटलो या गुन्ह्याचा कटामागची जी काही कारस्थान आहे त्याची उकल आपल्याला आरोपी अटक झाल्यावर होईल. आणि त्याची संख्या त्यांना पैसे पुरवणं, त्यांना हत्यारं पुरवणं, त्यानंतर त्यांना राहण्याची जागा पुरवणं, हे जे सगळे आहेत गोष्टी या सगळ्या गुन्हेगारीमध्ये येतात किंवा याच्यामध्ये सगळा हा अपराध आहे.
नाही, पण ह्या 5 दिवसामध्ये
IPC प्रमाणे.
जर 5 दिवसात अशी
अशी यांच्यामध्ये कसरत चालू आहे. याच्याबाबतची माहिती मिळाली आणि आम्ही तर त्याबाबत दक्ष होतो, पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस पोलीस थांबू शकत नाही. त्यामुळे अशा काही ज्या घटना आहेत या प्रिव्हेंट करणं आपल्याला 100% त्याच्यामध्ये यश येत नाही. त्यास म्हणजे आतापर्यंत कुठं कुठं गेले होते, कोणी कोणी मदत केली, हे सगळं रेकॉर्ड आपल्याकडे आलेलं आहे. जेव्हा आरोपी अटक होतील त्यावेळेस आपल्याला त्या आरोपींबरोबर यांना सुद्धा त्यामध्ये घेता येईल. आणि आता जरी ही 11 संख्या असली तर ही 25 पर्यंत सुद्धा जाऊ शकते.